नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांना सुपरकॉम, स्पाय, गव्हर्नर आणि जंटलमॅन स्पाय मास्टर म्हणून ओळखलं जातं. आपण बोलत आहोत गॅरी सक्सेना म्हणजेच girish chandra saxena यांच्याबद्दल. RAWचे असे पहिले प्रमुख जे मूळचे IPS अधिकारी होते. RAWचे डायरेक्टर होणारे ते पहिले IPS अधिकारी ठरले होते. मित्रांनो, असंही म्हटलं जातं की ते RAWचे अंडरकव्हर एजंट म्हणून पाकिस्तानमध्येही राहिले होते. मात्र गिरीश सक्सेना यांनी स्वतः कधी कबूल केलं नाही किंवा ते म्हणले नाही की मी खरंच गेलो होतो म्हणून. ते नेहमी म्हणायचे, मी काय असा एजंट नव्हतो, पण पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा ISI मात्र नेहमी सांगायची की गिरीश सक्सेना हे पाकिस्तानमध्ये वास्तव्यास होते. RAWमधील सर्व्हिस रोल्स औपचारिक करणं, लेटर्स एंट्री सुरू करणं आणि 2 वेळा जम्मू काश्मीरचा राज्यपाल म्हणून अत्यंत संवेदनशील काळात जबाबदारी सांभाळणं हे सर्व श्रेय girish chandra saxena यांना जातं. मीर वाया मोहम्मद फारूक यांच्या हत्येनंतर जेव्हा काश्मीरमध्ये सरकार विरुद्धात वातावरण तयार झालं तेव्हा राज्यपाल म्हणून परिस्थिती यांनी हाताळली. काश्मीरमध्ये CAT technique, criminal apprehension technique आणणारे तेच होते. या तंत्रामुळे त्या काळात दहशतवादावर निर्णायक नियंत्रण मिळवता आले होते. मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण यातून तुम्हाला प्रेरणा, मोटिवेशनल नक्कीच मिळेल. मित्रांनो, सन 1928मध्ये उत्तर प्रदेशातील आग्रा येथे girish chandra saxena यांचा जन्म झाला. तो काळ भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा होता. त्यानंतर त्यांचं प्राथमिक शिक्षण JNK high school Kanpur येथे झालं. इंटरमिजिएटसाठी ते क्वीन्स इंटरमिजिएट कॉलेज वाराणसी येथे गेले. त्यानंतर 1943मध्ये इलाहाबाद विद्यापीठात BA त्यांनी पूर्ण केलं. 1946मध्ये BA पूर्ण झाल्यावर त्यांनी याच विद्यापीठातून इतिहास या विषयातून MA केलं, जे 1948ला पूर्ण झालं. हा तो काळ होता जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळून अवघे एक वर्ष पूर्ण झाले होते. देशसेवेची तीव्र भावना असलेल्या तरुणांमध्ये गिरीश सक्सेना यांचाही समावेश होतो. त्यांनी सिव्हिल सर्व्हिस परीक्षा दिली आणि IPS कॅडरमधले त्यांची निवड झाली. 1950ची बॅच त्यांची होती, उत्तर प्रदेश कॅडर, स्वातंत्र्यानंतरची पहिली बॅच. रामपूर, अलीगड, बरेली, इलाहाबाद अशा अनेक जिल्ह्यात त्यांनी पोलीस प्रमुख म्हणून कार्यरत होते, काम पाहिलं. ते सॉफ्ट पर्सन होते, परंतु अत्यंत ॲक्शन ओरिएंटेड अधिकारी म्हणून ओळखले जात. घोडेस्वारी, गोल्फ अशा त्यांच्या आवडी पण होत्या. यामुळे त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली. सहकाऱ्यांनी, मित्रपरिवारांनी त्यांना टोपण नाव गॅरी असं दिलं होतं आणि तेच नाव प्रसिद्ध राहिलं. 1969 साली त्यांनी गुप्तपणे केंद्र सरकारच्या डेप्युटेशनवरती जाण्याचा निर्णय घेतला. तो काळ रॉ स्थापना होऊन अवघा एक वर्ष झाला होता. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आदेशावर RN काव म्हणजे रामेश्वरनाथ काव यांनी रॉची संस्था ही उभी केली होती. RN काव यांनी जे पहिले अधिकारी हँडपिक केले त्यातलेच girish chandra saxena यांचा समावेश होता. रॉमधील त्यांनी जवळपास 14 वर्ष सेवा दिली. 1983 ते 1986 या काळात ते रॉचे डायरेक्टर म्हणून कार्यरत होते. ते रॉचे पहिले IPS director, आंतरराष्ट्रीय सुरक्षा, दहशतवादी गुप्तचर धोरणावर लक्ष केंद्रित करणारं नेतृत्व. यांच्या कार्यकाळातच खलिस्तान दहशतवादाविरोधात CITX unit तयार करण्यात आलं. रॉमधील भरती नियम, लॅटरल एंट्री, संस्थात्मक स्थैर्य या सगळ्या सुधारणा या त्यांच्याच कार्यकाळामध्ये झाल्या. त्यांच्या कार्यकाळामध्ये काही वादग्रस्त घटना पण घडल्या. ऑपरेशन ब्ल्यू स्टार आपल्या सगळ्यांना माहिती असेल. त्यानंतर इंदिरा गांधींची हत्या. या घटनांमुळं त्यांचा कार्यकाळ थोडा प्रश्न उपस्थित झाले, परंतु त्याचबरोबर त्यांच्या धोरणात्मक निर्णयांची प्रशंसा देखील झाली. 26 मे 1990मध्ये काश्मीरमध्ये पूर्ण अराजकतेचा काळ होता. मीर व्हाया मोहम्मद फारूक यांच्या हत्येनंतर जनतेमध्ये प्रचंड असंतोष होता. या अत्यंत संवेदनशील काळात girish chandra saxena यांची जम्मू काश्मीरच्या राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. राज्ययंत्रणा पूर्णपणे कोलमडली होती. त्यांनी रॉमधील अनुभव वापरून क्रिमिनल ॲप्रिहेन्शन टेक्निक CAT लागू केली. या तंत्राअंतर्गत पकडलेले दहशतवादी इन्फॉर्मर्स बनले जात, तेच पुढील कारवायांमध्ये इतर दहशतवाद्यांशी ओळख करून देत आणि या टेक्निकमुळं ऑपरेशन अधिक प्रभावी बनत होते आणि काश्मीरमधील दहशतवाद नियंत्रण आणण्यासाठी या टेक्निकचा टर्निंग पॉईंट ठरत होता. चंद्र सक्सेना हे स्वतः रॉमधून आलेले होते, रॉचे प्रमुख राहिलेले होते आणि टॉप स्पाय म्हणून ओळखले जाणारे अधिकारी होते. त्यामुळंच त्यांना आपल्या गुप्तचर यंत्रणाचा आणि तंत्राचा वापर खूप येत होता. या संदर्भात एका अधिकाऱ्याने पुढे सांगितले, कॅट प्रणाली लागू झाल्यानंतर दहशतवाद्यांना आर्मीच्या जिप्सी वाहनात बसवले जात, त्यांचा चेहऱ्यावरती मास्क घातला जात असे आणि त्यानंतर त्यांना इन्फॉर्मर्स बनवले जाई.
हे इन्फॉर्मर्स जेव्हा आपल्या साथीदारांना योग्यरित्या ओळखून दाखवत, ते सुरक्षा दल त्यांना त्यांच्याशी चांगली वागणूक देत, त्यांना सुविधा दिल्या जात आणि पुढे खबऱ्या म्हणून वापरले जात असे. परंतु जर त्यांनी सहकार्य केले नाही तर त्यांच्याशी इतर दहशतवाद्यांप्रमाणेच वागणूक दिली जात असे आणि त्या परिस्थितीत ते आवश्यकही मानलं जात होतं. मित्रांनो, कॅट प्रणालीने जम्मू काश्मीरमधील दहशतवादी रीग मोडून काढली. अनेक टॉप मिलिटंट्स अटक करण्यात आले किंवा ठार मारण्यात यश आलं होतं. गिरीशचंद्र सक्सेना यांनी कारभार स्वीकारल्यानंतर अवघ्या 10 आठवड्यात जम्मू काश्मीरमध्ये फ्रंट प्रमुख कमांडर यांना अटक करण्यात आली होती. गिरीशचंद्र सक्सेना जेव्हा पहिल्यांदा काश्मीरचे राज्यपाल झाले तेव्हा कोणतेही इंडिकेटर नव्हते, कोणतेही टूल्स नव्हते, फक्त शुद्ध धोरणात्मक विचार आणि अंमलबजावणी होती. त्यांनी केवळ कॅट टेक्निक औपचारिक केली नाही, तर आवश्यक ते योग्य ती लोक योग्य वेळी आपल्यासोबत ठेवली. त्या काळात लेफ्टनंट जनरल AM Zaki हे 1989 ते 1991च्या दरम्यान काश्मीरचे कॉप्स कमांडर होते आणि त्यांची रिटायरमेंट जवळ आली होती. रिटायरमेंटनंतर ते हैदराबादला जाण्याच्या तयारीत होते, परंतु गव्हर्नर गिरीश चंद्र सक्सेना यांनी त्यांची भेट घेतली आणि स्पष्टपणे सांगितलं, "Your country needs you. हैदराबादला नंतरही जाऊ शकता, पण सध्या काश्मीरला तुमची गरज आहे." यानंतर जनरल जकी यांनी ॲडवायझर ऑफ सिक्युरिटी म्हणून त्यांचं नियुक्ती करण्यात आली. योग्य माणसं, योग्य वेळ आणि योग्य जबाबदारी, याच कारणामुळं काश्मीरमधील दहशतवाद नियंत्रणात आला होता. दहशतवादी हल्ल्यात एक मुख्य उद्देश असतो, सामान्य जनतेला विस्कळीत करणे. पहलगामसारख्या ठिकाणी हल्ला यासाठीच केला गेला की लोकांना 1990-91ची तो भीषण काळ पुन्हा आठवावा. पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद जाणीवपूर्वक असे हल्ले करतात, जेणेकरून काश्मीरमधली नॉर्मलन्सी सुटून जावी. गिरीशचंद्र सक्सेना यांची प्रभावी निर्णय हाच होता, नॉर्मल जीवन जगणं. त्यांनी स्पष्ट धोरण आखलं होतं की आधीच मजबूत इंटेलिजन्स, सुरक्षा दलांशी योग्य बांधणी, हल्ले होऊ नये यासाठी मिलिटंट्सवर आघात आणि जर कधी हल्ला झाला, तत्काळ सुरक्षा दल रस्त्यावर उतरून काही मिनिटात संपूर्ण परिसर क्लिअर केले जात होते आणि शक्य तितक्या लवकर सामान्य जीवन पूर्ववत केले जात. गिरीश चंद्र सक्सेना यांचा स्पष्ट संदेश होता की "Life should go on", जीवन थांबता कामा नये. हे त्यांचं प्रमुख धोरण होतं.
याच धोरणामुळं दहशतवाद्यांना सर्वात मोठा मानसिक पराभव स्वीकारावा लागला, कारण कोणतीही दहशतवादी संघटना ही काश्मीरमध्ये गोंधळ माजवण्यासाठी, सतत भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी, पर्यटक येऊ नये यासाठी भारत सरकारवर आणि भारतीय सैन्यांबद्दल चुकीची प्रतिमा तयार करण्यासाठी हल्ले घडवत असतात. त्यांचा उद्देश हाच असतो की लोकांना वाटावं आपण येथे सुरक्षित नाहीत, आपले सामान्य जीवन अशक्य झाले आहे. यावर तोडगा म्हणून गिरीशचंद्र सक्सेना यांनी ठाम भूमिका घेतली की कोणताही हल्ला झाला तर सुरक्षा दल घटनास्थळी पोचतील, संपूर्ण परिस्थिती स्वच्छ सुरक्षित केला जाईल आणि लोकांना सुरक्षिततेची भावना दिली जाईल. स्थानिक लोकांचा विश्वास जिंकणं हे त्यांचं प्रमुख धोरण होतं. गिरीशचंद्र सक्सेना नेहमी आणखी एक सांगायचे की स्थानिक जनतेचा विश्वास जिंकणं. राज्यपाल म्हणून भाषण देताना ते अनेक वेळा उर्दू भाषेचा वापर करत, तेथे काश्मीरी टोपी, कॅप परिधान करत, स्थानिक संस्कृतीची जवळ साधण्याचा प्रयत्न ते नेहमी करत असत. हे सर्व त्यांनी औपचारिकतेसाठी नाही तर लोकांशी मनापासून जोडण्यासाठी केलं आणि हे प्रयत्न कुठे ना कुठे यशस्वी ठरले. त्यांनी स्थानिक पोलीस राज्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी विशेष भर दिला. ते कायम सांगत असत, स्थानिक पोलिसांशिवाय दहशतवादाविरोधात लढा जिंकता येत नाही. काश्मीरसारख्या ठिकाणी कोणत्याही भागात कोणते मिलिटंट्स लपले आहेत, कुठे ट्रॅप्स आहेत, कोणत्या परिसरात कोणती हालचाल आहे, हे सर्व माहिती स्थानिक इंटेलिजन्सशिवाय अशक्य आहे. RAWचे प्रमुख आणि स्पाय मास्टर म्हणून काम केल्यावर गिरीशचंद्र सक्सेना यांना इंटेलिजन्सचं महत्त्व पूर्ण ठाऊक होतं. जम्मू काश्मीर राज्यपाल म्हणून त्यांचा पहिला कार्यकाळ 13 मार्च 1993पर्यंत चालला. सुमारे 3 वर्ष. या काळात काश्मीर खोऱ्यात काही प्रमाणात नियंत्रण पुन्हा मिळवले. राज्ययंत्रणा स्थिर झाली. दहशतवादावरती ताबा आणि दबाव निर्माण केला. त्यांचा दुसरा कार्यकाळ अजून येणार होता. 2 मे 1998 रोजी गिरीशचंद्र सक्सेना यांची पुन्हा एकदा जम्मू काश्मीरच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. हा त्यांचा दुसरा कार्यकाळ होता, जो 4 जून 2003पर्यंत चालला. तर एका लोकनियुक्त राजकीय सरकारच्या अंतर्गत काम करत होते. मात्र आव्हाने अजूनही तितकीच मोठी होती, कारण हा काळही काश्मीरसाठी अत्यंत संवेदनशील आणि निर्णायक होता. या काळात लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटना अत्यंत आक्रमकपणे घुसखोरी करत होते. विशेषतः 2001 नंतर जैश ए मोहम्मद पूर्ण ताकदीनं सक्रिय झाला होता आणि सतत आपल्या अतिरेक्यांना, हल्लेखोरांना, <clears throat> दहशतवाद्यांना सीमेपलीकडून काश्मीरमध्ये पाठवत होता. यामुळं काश्मीर खोऱ्यात पुन्हा एकदा हिंसाचार वाढण्याचा धोका निर्माण झाला होता. पुन्हा तोच फोकस, लोकल पोलीस आणि इंटेलिजन्स या परिस्थितीतही गिरीशचंद्र सक्सेना यांनी दुसऱ्या काळात देखील आपला फोकस स्पष्ट ठेवला. त्यांचे ठाम मत होतं, स्थानिक पोलीस सक्षम असतील तर दहशतवाद्यांना कधी आपण लवकर खात्मा करू शकतो आणि मिलिटंट मुळापासून मोडता येईल. या लोकल इंटेलिजन्स बळकट करण्यावर भर देण्यात आला. जम्मू काश्मीरचा दुसरा कार्यकाळ संपल्यानंतर गिरीश सक्सेना यांनी लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासक अकॅडमी येथे गेले. ही अकॅडमी उत्तराखंडमधील मसुरी येथे आहे. तेथे त्यांनी प्रशासन, नेतृत्व आणि अनुभव नवीन पिढीतील IAS, IPS अधिकाऱ्यांना मार्गदर्शन म्हणून दिला. 2005मध्ये गिरीश सक्सेना यांना त्यांच्या सुमारे 4 दशकांच्या असामान्य सेवेसाठी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांचे सहकारी त्यांच्याबद्दल सांगतात की ते अत्यंत शांत, संयमी, मृदुभाषी आणि साधे व्यक्तिमत्व होते. त्यांना पाहून कोणी कल्पना करू शकणार नाही की ते प्रभावी गुप्तचर अधिकारी, आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पाय मास्टर आणि 2 वेळा अत्यंत संवेदनशील राज्यात राज्यपाल होते. ते उत्तम रणनीतिकार होते. दहशतवादी हल्ल्यानंतर कोणती कारवाई करायची, कॅट्ससारख्या तंत्राचा कसा वापर करायचा याचं नियोजन ते अचूक करत. त्यांना गोल्फची विशेष आवड होती आणि दिल्ली गोल्फचे ते अध्यक्षही राहिले होते. त्यांचा संपूर्ण कारकिर्दीत 1-2 वाद कायम राहिले. ब्लू स्टारचे संदर्भ काही लोकांनी NDA सरकारच्या काळात त्यांच्या नियुक्तीवर प्रश्न पण उपस्थित केले, परंतु हा इतिहासाचा भाग आहे. जम्मू काश्मीरबद्दलची त्यांची बांधिलकी आयुष्याच्या अखेरपर्यंत कायम होती. एप्रिल 2017मध्ये मृत्यूपूर्वी काही दिवस ICUमधून बाहेर आल्यावर त्यांनी डॉक्टरांना सांगितलं, मला माझ्या तब्येतीपेक्षा जम्मू काश्मीरची जास्त चिंता आहे. 14 एप्रिल 2017 रोजी सकाळी वयाच्या 89व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्काराला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल सर, फारुख अब्दुल्ला, गुलाम नबी आझाद, शीला दीक्षित, यशवंत सिन्हा तसेच रॉ आणि IBमधील अनेक वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. गिरीश सक्सेना हे अत्यंत कठीण परिस्थितीमध्येही शांत, संयमी आणि मानवी दृष्टिकोन ठेवणारे व्यक्तिमत्व होते. एक पोलीस अधिकारी, गुप्तहेर, स्पाय मास्टर, रणनीतिकार आणि 2 वेळा जम्मू काश्मीरचे राज्यपाल असं कारकीर्द त्यांची होती. म्हणून अशा अधिकाऱ्यास गिरीश सक्सेना यांना आमचा मानाचा सलाम. जय हिंद.